संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक अतुल ज्ञानेश्वर पाटील, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट. भूपेंद्र आणि धनेशा महाराष्ट्राची शान, रायगडचा अभिमान, राष्ट्रीय सवात फ्रेंच बॉक्सिंग स्पर्धेत महाराष्ट्राचा झेंडा. चंदीगड स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे झालेल्या राष्ट्रीय सवात फ्रेंच बॉक्सिंग स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी अफाट कामगिरी करत देशभरात महाराष्ट्राचा झेंडा अभिमानाने फडकवला. या स्पर्धेत महाराष्ट्रातून 32 खेळाडू, 2 कोच आणि 7 ऑफिशियल सहभागी झाले होते. यावेळी महाराष्ट्राने 3 सुवर्ण, 13 रौप्य आणि 12 कांस्य पदकांची लयलूट करत टीम ट्रॉफीवर आपले नाव कोरले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र या घोषणांनी स्टेडियम दुमदुमून गेले. महाराष्ट्राला टीम ट्रॉफी प्रदान करताना सवात असोसिएशन ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष सुखविंदर सिंग यांनी महाराष्ट्राच्या खेळाडू आणि ऑफिशियल टीमचे कौतुक केले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.